बापा बापा ऋतिकजी, लयच मोठं दुकान आहे ना हे तर. हे फक्त कॉफीचंच दुकान होय का? फक्त कॉफीच मिळते का इथं? दुसरं काही नाही मिळत काय?
मिळते ना, सगळंच मिळते इथे. तुला काय पाहिजे बोल, बोल तुला काय पाहिजे, काय खायचंय तुला, काय खायचंय बोल तुला काय खायचंय? नूडल्स खायचं का? नूडल्स, मंचुरियन खायचं का? ते पण मिळते, सगळं मिळते इथे. बोल तुला काय खायचं, बोल बोल लवकर, काय खायचंय तुला?
नाही नाही ऋतिकजी, मी काही नाही खायचं मला. मी सहजच विचारलं की एवढं मोठं दुकान मी पहिल्यांदाच पाहिलं हे एवढं मोठं. मी आतापर्यंत अजून नाही गेले एवढ्या मोठ्या दुकानामध्ये, हॉटेलमध्ये पण नाही जात आम्ही, म्हणून मी मला आश्चर्य वाटत आहे की एवढं मोठं दुकान फक्त कॉफीचं कसं काय, म्हणून विचारलं.
नाही तू बोल, तुला काय खावायचं आहे बोल पटकन. कल्याणी बोल काय खावायचं आहे तर. काय झालं, भांडणं करायचे असेल तर बाहेर. अरे छोटू, नाही नाही भांडणं नाही करत आम्ही, भांडणं नाही. तुमच्या वहिनीला समजावून सांगतो, समजत नाही तुमच्या वहिनीले, अडाणी टप्पू आहे, अडाणी टप्पू, म्हणून जा तुम्ही, भांडणं नाही आम्ही, असंच असंच बोलतो आम्ही, असंच बोलतो.
ऋतिकजी काय काय बोलले तुम्ही? काय बोलले त्या मुलाजवळ तुम्ही? हं?
काय बोललो? काही तर नाही बोललो मी. मला मला काय शिव्या देता नाही येत, मी काय शिव्या दिले का?
नाही, काय म्हटलं तुम्ही? अं, तुमच्या वहिनीले म्हणजे काय मी त्याची वहिनी म्हणजे काय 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 ऋतिकजी काहीतरी बोलता तुम्ही.
होणारच ना कल्याणी, आज नाही उद्या तू तर माझी बायको होणारच, आणि मी तुला माझी बायको करून घेणारच कोणत्याही हालतीत. नाक का घासावं लागणार नाही ना तुझ्या बापाच्या पायाशी, मी घासणार, पण तुला मी बायको करून घेणार. बोल तुला काय खावायचं आहे तर बोल, बोल पटकन, काय खावायचं आहे बोल पटकन, बोल बोल पड.
नाही म्हटलं ना ऋतिकजी मी, मला काही नाही खायचं. चला आता मला माझ्या रूमवर सोड सोडून द्या, खूप टाइम झालाय.
कशी करतं गो कल्याणी, असं कसं, असं अशानं चालते का ग कल्याणी, अशानं चालते का? अजून थांब ना, अजून दोन घंटे. तुला काय पाहिजे बोल, तुला ड्रेस घेऊन पाहिजे का? मी तुला ड्रेस घेऊन देतो. अजून काय पर्स घेऊन पाहिजे का तुला? मी तुला पर्स घेऊन देतो. तुला मोबाईल पाहिजे का? मी तुला मोबाईल घेऊन देतो. बोल काय पाहिजे तुला, बोल.
काही नाही ऋतिकजी, मला काही नाही हवंय, काही नाही पाहिजे. सगळं आहे, माझ्या बाबांनी सगळं दिलं मला, सगळं आहे.
सांग कल्याणी, सांग तुला काय पाहिजे. मी काय परखा हो का? परखा नाही मी, मी मी पण मी पण आपलाच आहो. बोल हक्कानं बोल तू, तुला काय पाहिजे बोल.
नाही आताच नाही, आताच मी तुमच्याकडनं काही घेणार नाही. तुम्ही म्हटलं की दिवसभर माझ्यासोबत राहा म्हणून मी तुमच्यासोबत आहे, आणि आता तुम्ही फ्लाईटनं गेले की नंतर तुम्ही येऊ पण नका आणि मला काही देण्याचा प्रयत्न पण करू नका. मला काही नाही पाहिजे तुमच्याकडनं, काही नाही. जेव्हा खरोखरच आता होते की नाही होत माहीत नाही मला, खरोखरच लग्न होईल तर मग जे म्हटलं ते मी तुम्हाला मागेन, रुसून मागाल मी तुम्हाला, रुसणार मी तेव्हा मागेल, तेव्हा तुम्ही द्या. आता काही नाही हवं मला, काहीच नाही.
असं आहे का? काही घेत नाही का माझ्याकडनं? अच्छा ठीक आहे, चल मग तुला मस्त काहीतरी खाऊ घालतो.
ऋतिकजी काय तुम्ही पण आतापर्यंत किती खाल्लं, आता अजून काय खाऊ घालता तुम्ही? एवढ्याशा पोटामध्ये काय काय जाणार नाही. आता काही नाही खायचं मला, मला आता माझ्या रूमवर सोडून द्या चला.
कल्याणी बघ, एवढी लास्ट रिक्वेस्ट, लास्ट रिक्वेस्ट, माझ्यासोबत जेवण कर रात्रीचं, बस एवढी लास्ट रिक्वेस्ट बस. तुला जे वाटेल ते खातो, जेवढं लागेल तर खातो, पण मला जेवू दे. तुला पाहू पाहू तुला पाहू पाहू मी जेवण करतो आणि मग नंतर तुला सोडून देतो तुझ्या रूमवर आणि मी चालला जातो मावशीच्या घरी आणि तिथून मग माझ्या एअरपोर्टवर जातो मी.
बरं ठीक आहे म्हणता तर चला, पण मी थोडंच खाणार. हा, घाई जबरदस्ती करू नका मला.
ओके ओके चल.
आई मी काय म्हणतो? हो बोल ना गौरी, बोल काय म्हणतो? आई उद्या म्हणतो माया. बोल बोल काय म्हणतो तर बोल. काय हो एवढी शरमून कोण राहिली तू? काही काही गुड न्यूज आहे का दुसऱ्यांदा, असं काही आहे काय? हा आई तसं नाही, उद्या माया वाढदिवस आहे तर उद्या काय करू आपण? काही प्रोग्राम गी ठेवायचा काय? पुऱ्या गावातल्या लोकायले बोलवू आणि काही करू आपण, केक गीक आणू मस्त, आणि बेबी आत्याचं आणि कांता मावशीचं याचं जेवण ठेवू आपल्या घरी, आणि बाकी सगळ्याला नाश्ता देऊ, केक देऊ आणि एक एक जलेबीची चकली. माया वाढदिवस आहे तर. काय बोलतो गौरी, उद्या तुझा वाढदिवस आहे? माय काऊन नाही, काऊन एवढं दचकल्या काऊन तुम्ही? वाढदिवसच आहे माया, हा सगळ्याचाच राहत असते वर्षातून एक वेळा. काऊन काय झालं तर एवढं? हट माय बापा, गौरी माय सून, कसं झालं व बापा, एक वर्ष कम झालं तुझ्या जीवनाचं बापा, काय होईन मा पोराचं? एक वर्ष कम झालं तुझ्या जीवनाचं, काय होईन मा पोराचं? गौरी माय सून, तुझ्या वाढदिवस आहे उद्या, तुझ्या वाढदिवस आहे उद्या बाबा, तुझ्या वाढदिवस आहे. काय करा बाबा, काय करा, ये समय का चक्र चलता जा रहा, चलता जा रहा, चलता जा रहा. आई <laughs> एवढं नाराज व्हायची काय गरज आहे आता? <laughs> वाढदिवस तर तुमचा बी राहते, माझा बी राहते, आपला आराध्याचा वाढदिवस बी राहते, तर मग आपण नाराज होतो का? वाढदिवसाला तर आपण खुश होतो. तुम्ही काऊन एवढं नाराज झाले मा वाढदिवसाले? हम्म तर एक वर्ष कम झालं तर झालं, तर वर्ष वाढतच जातील, तसेच वाढत जातील वर्ष. एक दिवस तुम्ही बी म्हाताऱ्या होऊन जाई जाण, मी बी म्हातारी होऊन जाईन, मग काय झालं त्याच्यामध्ये? एवढं नाराज काय व्हायची गरज?
आई काहून काय झालं तुले? तब्येत नाही का बरोबर तुई?
पाय यायले लक्षात आहे बरोबर माझा वाढदिवस, सांगायची गरजच नाही मला, म्हणून तर हे लवकर आले. आता म्हणतीन चाल बाजारात कपडे गिपडे साडी गिडे घेऊन देतो, गिफ्ट गिफ्ट घेऊन देतो असे म्हणतील, म्हणून तर लवकर आले आज, नाही तर एवढ्या लवकर कुठे येते?
आई काहून काय झालं? तापगीप आला का? चाल दवाखान्यात.
नाही रे, ताप नाही आला, काही नाही, चांगलीच आहो मी.
मग काहून अशी असं तोंड करून काहून बसली?
विचार ना गौरीले.
गौरी काहून काय झालं आईले? हं?
अहो काही नाही गोल्याजी, आता पा तुम्ही कायच्यासाठी लवकर आले एवढं सांगा फक्त मला, लवकर काऊन आले तुम्ही?
मी आलो लवकर, काम झालं लवकर आलो लवकर. काहून?
गोल्या
हो
नाही मला वाटलं का बापा काही दुसरंच कारण आहे काय म्हणून आले का काय? काम झालं म्हणून आले.
हो काहून दुसरं कारण कोणतं?
काम झालं लवकर आलो लवकर. नाही आई आई काऊन नाराज आहे एवढं सांग फक्त. तू बोलली का आईले काही?
हो गोल्याजी काय सांगू तुम्हाला, हा आई काहीतरीच करते.
काहीतरीच काय करते? काहीतरीच काय करते आई?
अहो गोल्याजी हे पहा तुम्हाला तर माहीतच असन उद्या माझा वाढदिवस आहे, माहित आहे?
माहीत आहे मले, माहीत आहे मले तुझ्या वाढदिवस मी कसा भुलन, माहीत आहे मले तुझ्या वाढदिवस आहे म्हणून, म्हणून तुम्ही आज लवकर आलो आता.
हा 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 गोल्याजी मोठे हुशार आहे. पहिले मी विचारलं तुम्हाला लवकर काऊन आले, तर काम झालं लवकर म्हणून लवकर आलो म्हणाले. आता म्हणता मी सांगितल्यावर तुम्हाला आठवलं, नाही तर आठवणच नाही होता तुम्हाला वाढदिवस माया, नाही?
नाही नाही गौरी तसं नाही, वाढदिवस आठव ना मले, आठव ना मले तुझा वाढदिवस, उद्या वाढदिवस आहे तुझ्या, आठव ना मले. पण मी मी असा विचार केला हो का तू मजाक करतो बा म्हणून, पण तुला समोरूनच सांगून दिलं का तुझ्या वाढदिवस आहे म्हणून. बरं ठीक आहे ना, आहे ना तुझ्या वाढदिवस, मग आईले काय झालं?
तेच गोल्याजी तेच मी आईले सांगितलं, आई उद्या माझा वाढदिवस आहे, तर आई रडायलाच लागल्या. वाढदिवस आहे म्हटलं तर नाराज होऊन गेले. त्याले असं वाटलं त्याले का माझ्या जीवनाचा एक वर्ष कमी झाला <laughs> म्हणून त्या नाराज होऊन गेल्या.
गौरी नाराज तर मी हो, तुझ्या वाढदिवस आहे उद्या, तुझ्या जीवनाचं एक वर्ष कम झालं, मी आम्ही काय खुश म्हणू काय? नाही गौरी नाही, आम्ही खुश नाही म्हणणार तुझ्या वाढदिवसाच्या. तुझ्या वर्ष तुझ्या जीवनाचं एक वर्ष कमी झालं. आता तू किती वर्षाची झाली सांग, तू किती वर्षाची झाली? पहिले किती वर्षाची होती? हं वाढलं ना तुझं वर्ष, वाढलं ना, म्हणून आम्ही दुखी आहो, म्हणून आई दुखी झाली, मी बी दुखी झालो, मी बी लय दुखी आहो.
अमाय मग बोलायचे मग काही केक गिक सेलिब्रेट सेलिब्रेशन वगैरे काही नाही का मग मा वाढदिवसाचं? लढत लढतच करू का वाढदिवस पुरा? हा लोक तर पन्नास पन्नास साठ साठ वर्षाचे वाढदिवस मस्त खुशीनं मनवतात आणि तुम्ही आतापासूनच नाराज झाले का? मग काहीच नाही का मग वाढदिवसाले? मी बी लढू का मग वाढदिवसा म्हणून? गौरी राहू दे, आठवण नको देऊ त्या वाढदिवसाची, लय दुःख होते बापा तुझ्या वाढदिवसाची आठवण आली म्हणजे. आता तू गोष्टच नको काढू त्या वाढदिवसाची बापा, राहू दे जसं आहे तसं चालू दे, आठवण नको देऊ. बरं आई ठीक आहे, नाही देत बा मी माझ्या वाढदिवसाची आठवण आता.
हॅलो सर, सर काय ऑर्डर ऑर्डर काय आहे? अच्छा ऑर्डर कल्याणी, अं, काय खाशील दे ऑर्डर.
अं, तुम्हीच द्या ना ऑर्डर, तुम्ही जे खान ते मी खाऊन घेणार थोडं, तुम्हीच द्या ऑर्डर तुमच्या आवडीचं.
कल्याणी, आज तुझ्या आवडीचं जेवायचं मला, तुझ्या आवडीचं तू दे ऑर्डर. तुला काय खायचं तू ऑर्डर दे, नंतर मग मी तेच खाणार.
तुम्ही द्या ना रितिकजी, तुम्ही द्या ऑर्डर, मी नाही, तुम्ही द्या, मी खान खाऊन घेणार मी, तसंही मला भूक नाही, तुम्हीच द्या ऑर्डर.
सर मॅडम द्या भाऊ कोणीतरी ऑर्डर द्या.
द्या ना रितिकजी, द्या ना तुम्हीच ऑर्डर.
अं, जा घेऊन ये, डिनरच्या जेवणामध्ये जे असते ते घेऊन ये. दोन भाजी आण, बटर लावून पोळी आण, चपाती आणि पुलाव आण आणि पापड आण, जा घेऊन ये जा. Okay okay sir.
रितिकजी तुम्ही का असा ऑर्डर दिला, चांगला ऑर्डर का नाही दिला की हे आण ते आण, मेनू का नाही बघितला? मेनू बघायचा होता ना, त्यात बघून ऑर्डर द्यायचा होता.
तू समोर आहे ना कल्याणी, तर काही खायची इच्छा नाही, असं वाटते तुला बघत राव तुला बघत राव, रिलॅक्स वाटते, एकदम रिलॅक्स वाटत आहे, रिलॅक्स, मस्त शांत वातावरण. आत्ता जीवना जीवनातली खळबळ कुठं आता थांबली, शांत झालं.
असं नाही तर खडबड चालू होती का तुमच्या जीवनामध्ये? समुद्रासारख्या लाटा येत होत्या का?
आ, हो तसंच समज, काही तसंच, काही तर काही समुद्रासारखंच तसंच की कोणती नदी मिळणार, काय मिळणार, कशी मिळणार, असे खूप विचार माझ्या मनात यायचे. आता तू मिळाली ना, आता पूर्ण विचार बंद, आता फक्त तू, तुझे विचार.
हम्म, काय तरी नक्की आहे का आपलं काही? बाबा बाबाच्या मनावर आहे, बाबा मानले तर ठीक, नाही तर जय रामजी की.
बरोबर मानते तुझे बाबा, बघ ना.
ठीक आहे, जेव्हा मग ऑर्डर आली की लवकर लवकर जेवा आणि मला माझ्या रूमवर सोडून द्या, उशीर होत आहे, रात्र होत आहे, माझी फ्रेंड वाट बघत असणार, ती एकटी राहत नाही, तिला भीती वाटते, ती एकटी आहे म्हणून म्हटलं.
तू मला एअरपोर्टवर सोडून द्यायला नाही येशील?
नाही मग तुम्हाला सोडून दिलं मी काय एकटी येणार का मग एवढे दूर? नाही नाही मी नाही येणार.
माझ्या मावशीला घेऊन जाऊ ना आपण, माझी मावशी आणि तू दोघी जणी, आणि मग परत वापस येऊन जा तुम्ही दोघी.
नाही नाही तरी सुद्धा मी नाही येणार. तुम्ही म्हटलं होतं, बाबा भेटले होते दुपारी आणि बाबा म्हणाले रूमवर जा, मी रूमवर गेले आणि नंतर अजून आले तुम्ही. तुम्ही म्हटलं म्हणून तुमच्या शब्दाला मान दिला, मी तुमच्यासोबत पूर्ण दिवस घालवला. आता एअरपोर्टवर येण्याचा मला हट्ट नको करा तुम्ही प्लीज, मी नाही येणार एअरपोर्टवर. आता या इथे तुम्ही जेवण करा आणि मला माझ्या रूमवर सोडून द्या बस.
ओके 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 ओके, चल ठीक आहे.
काय सांगितलं नाही हो तुम्ही कल्याणीचे बाबा? तुम्ही सांगितलं नाही दिल्ली बॅग कल्याणीले? काय बदलवली का मग रूम ते ना? गेले का दुसऱ्या रूमवर गेले काय?
खोली नाही बदलत म्हणते ते, तिची मैत्रीण नाही म्हणते म्हणते अशीच म्हणे ते. आणि बॅग दिली तिले, आणि म्हटलं इकडून चाललोच होतो, तिकडूनच चाललोच होतो बॅग देवाले, तर ते इंदिराच्या ठेल्यावर बसले होते, ते पोट्टही होतं, हे पोट्ट आणि आपली पोट्टी दोघं मस्त बसले होते, इंदिराही साजरी बसली होती.
अमाय काय बोलता हो?
अरे हो खरंच गेलो तर हाकललोच त्या पोट्याले, आणि पाय लागायला लागलो, पोट पाय लागायला लागलो माया, बाबा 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 म्हणायला लागलो. हा हाकललो तर गेलं, अन कल्याणीले कडक सांगितलं, मी स्वतः तिला रूमवर नेऊन दिलो, आता निघू नको म्हटलं घराच्या बाहेर म्हटलं.
तुम्ही म्हटलं आणि तिनं ऐकलं काय? ऐकन ते आता तुम्ही नेऊन दिलं आणि येऊन गेले, मग निघाली असेल तर बाहेर, मग काय माहीत.
नाही निघाली, ते पोट्ट तसंही चाललं म्हणे, चाललं ते गेलं असं ते फॉरेनले त्याच्यावाल्या, आता काय भेऊ नाही. आणि कल्याणीले सांगून दिलो का त्याला फोन लावजो नको, त्याचे मेसेज वाचजो नको, तू मेसेज करजो नको, त्याचा फोन त्या ब्लॅक लिस्टमध्ये टाकून दे बा, ब्लॅक लिस्टमध्ये करत राह माय बिन फोन.
असं असं हां. न इंदिराही मोठी मग चपडीच दिसते नाही, त्याले हाकलाले नाही पाहिजे होतं तिनं, घेऊन बसली अजून वल देवाले. मन म्हणत असन बरं आहे बरं आहे शामरावची पोरगी पोरगी पयाली का तिले बोबाटा करायला बरं होते मग पुऱ्या गावामध्ये, पयाली रे शामरावची पोरगी, पयाली रे शामरावची पोरगी, नाही अशी आहे ती इंदिरा बी जड कुकडी.
काय कोणावर विश्वास ठेवता येते काय मुन्नी, कोणावर विश्वास नाही ठेवता येत या जगामध्ये, सारे तसेच आहे एका माळेतले मुन्नी.
हो नाही तर काय, अन तर त्याले काय माहीत का आपली पोरगी किती साजरी आहे तर, मग त्याच्यावानी आहे का? तसं कल्लीचे बाबा आपल्या गावातून कोणी पोरगी पयाली नाही म्हणा का, किंवा कोण्या पोरानं आणली नाही धरून, नाही असं हे बरं आहे आपल्या गावामध्ये.
हम्म हे बरोबर आहे मुन्नी, कोण पडून नेली नाही कोण पडून आणली नाही, तेवढं आपलं गाव साफ आहे. हम्म तुया यानं थोडंसं झालं होतं वंगाड, पोलिस येऊन गेले दोन तीन वेळा गावात तुझ्यासाठी आणि मग आपल्या पोरीसाठी.
आजसाठी एक वेळा अजून याच्यासाठी नाही आले होते इंदिराच्या अड्ड्यासाठी, भुलले का सगळं, फक्त मायावरच येऊन पडते का सारं जग?
अरे संतापू नको, बरोबर जाय जाय स्वयंपाक कर जाय, भूक लागली जाय.
मग बोलली तर जाय जाय करता, काही मायावरच आणून पडता, काही मायावरच आणून पडता. हा घरचाच माणूस असा आहे तर गावातले लोक बी तसेच करतात, मग मायावरच आणून पडतात काही झालं का.
हो आई बोल. अ, गौरी, मी याच्यासाठी फोन केला की उद्या तुझा वाढदिवस आहे म्हणतो, तर हॅपी बर्थडे. हा हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई आजपासूनच काऊन तू वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, उद्या देतो ना, उद्या आहे ना वाढदिवस, आज नाही. हो उद्या देईन ना, उद्या तर देईनच, पण आज बी देतो म्हणतो ॲडव्हान्स मध्ये. हं? अ, हो आई ठीक आहे, धन्यवाद, thank you. काय मग गौरी, काय उद्या काय अ, कार्यक्रम आहे मग उद्या घरी? आणि ते जवाई बुवा आणून केक गीक आणून मग नाही, तुनं केला होता ना जवाई बुवाचा मस्त वाढदिवस, तर आता जवाई बुवा बी तुझा चांगला वाढदिवस करतील. माहीत आहे का नाही माहीत आहे घरी? हो ताई काय सांगू तुले, मा घरचे लोक तर काय माहीत विचित्रच वागून राहिले. आई काय सांगू तुले आता मी वाढदिवसाची तू खुशी खुशी खु तू म्हणता हार्दिक शुभेच्छा, आणि माई सासू लढून राहिली. आ काऊन काय झालं त्या सासूले, काऊन लढते? आई मी मा सासूले असंच सांग म्हटलं म्या का आई म्हटलं उद्या माया वाढदिवस आहे तर आपण काय करू उद्या म्हटलं, केक आणू, अं, चिवडा बनवू म्हटलं, गावातल्या सगळ्याले बोलवू म्हटलं, असं म्हटलं तर माझी सासू एकदम लढायलाच लागली. अ, माय म्हणे तुझ्या वाढदिवस आहे काय आणि तुझ्या वर्षाचं एक वर तुझ्या जीवनाचं एक वर्ष कमी झालं, असं तसं करून लढायला लागल्या माझ्या सासू. काय आई कायचा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो तू, काय केक आणून काय नाही, मलाही म्हणते तू लढ म्हणते.
अन थ्या तर थ्या अन आराध्याचे बाबा आले आणि त्याला सांगितलं मी वाढदिवस आहे, ते बी लढायला लागले, ते बी लढायला लागले गौरी गौरी करून, त्या वाढदिवस आहे त्या वाढदिवस आहे करून. पाय आई कसे लोक आहे आई, विचित्रच लोक आहे ना आई. आ लोक वाढदिवसाला खुशी होते, आनंदित होते, आनंदाने वाढदिवस साजरा करते आणि मग घरचे लोक पाय ना आपतच आहे बापा मग तर. हं? खरंच मन विचित्रच आहे ना मग. वाढदिवस राहते तर लढते का बापा कोणी? हा हा याच्यासाठी आपण वाढदिवस साजरा करतो का ज्या दिवशी तू जन्मली होती त्या दिवशी किती खुशी झाली होती मला. हं? गौरी तू जन्मली होती त्या दिवशी मला घाड खुशी झाली होती, तो दिवस आठवून आज खुश हो तर नाही पण लढते काय तरी बाबा. हं? आई जाऊ दे ना, मी सून होई म्हणून तसं असन, त्याले मा वाढदिवस करायचा नसन म्हणून असन. जाऊ दे ना, राहू दे आई, राहू दे. तुला दिल्या ना शुभेच्छा, बस झालं. आता कोणी शुभेच्छा देऊ, वाढदिवस करू नाही करू, काही लेणं देणं नाही. जाऊ दे ना, वाढदिवस काय होतेच आहे येतेच आहे, झालं ना, कटून राहिलं ना आपलं जीवन झालं. असं कसं महा एकुलत्या एक पोरीचा वाढदिवस आहे आणि असा सुना सुना जाईन का? मी येतो उद्या संध्याकाळी त्या बाबाला घेऊन, या केक घेऊन मस्त. राहू दे नाही काय येतो तू, अजून तू येशील ना केक घेऊन, तू आनंदात येशील ना, लढत जाशील. माई सासून तुझ्या गळा पकडून लढन अजून, माई गौरी ना माई गौरी करून, माई सून माई सून करून. नाही हो असं कसं, थांब ना तू उभी राह, येतो मी त्या बाबाने ये, त्या बाबाने मी येतो केक घेऊन साजरा, तुझ्यासाठी कपडे घेऊन येतो, साडी आणू का ड्रेस आणू? तू या मतानं आई जे आणायचं आहे ते आण, आण नाही तू नको आणू, मला तर आता खुशीच नाही. माझ्या सासू ना आणि तुझ्या जवायानं माझ्या सारा मूड खराब करून टाकला लढू लढू. हा तू तुझ्या मूड नको खराब करू बरं. उद्या साजरी उठ जो, उठ जो, उठ जो, सकाळी सर मस्त अंग पाय धुवून देवाले पाय लागजो. आतापर्यंत देवातून दुनिया दाखवली आणि चांगलं तंदुरुस्त ठेवलं, याच्या पुढे बी तंदुरुस्त ठेव देवा, अशी प्रार्थना करजो देवाले. हा हो आई ठीक आहे.
दे तू मिट जाने, खुद से दिल में जाने, क्यों है ये इतना फासला। लम्हे ये फिरमाने, इनको तू ना ले जाने, तू मुझ पे खुद को दे लुटा। दुआ भी लगे ना मुझे, दवा भी लगे ना मुझे, जब से दिल को मेरे तू लगा है। नींद रातों की मेरी, चाहत बातों की मेरी, चैन को भी मेरे तूने यूं ठगा है।
हॅलो कल्याणी मॅडम, ऋतिकजी जा ना आता तुम्ही, उशीर होईल ना मग तुम्हाला, तुमची फ्लाईट निघून चालली जाईन तर मग.
जाऊ दे, जाणार तर जाणंच कॅन्सल करू टाकणार मी.
नाही नाही जा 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 तुम्ही, खूप उशीर झाला अगोदरच, जा आता निघा, जा आता, जा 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 लवकर, आता जा लवकर जा, तुम्हाला फ्लाईट सापडली पाहिजे.
Okay okay, I will go, जातो मी.
हो जा, बाय.
चल ठीक आहे, जातो, बाय.
हो bye.
Sadhana dream girl bye.
हो जी बाय बाय. आता कधी येणार जी तुम्ही?
आता बघू कधी येणं होते ते, नशिबात काय लिहिलं आहे, जे नशिबात लिहिलं असणार तेच होणार.
अ, हो हो पण रितिकजी आता तुमच्या नशिबात इथून जाणं लिहिलं आहे, जा तुम्ही लवकर. हेच लिहिलं आहे आता तुमच्या नशिबामध्ये. इथून जा, घरी जा अगोदर, तिथून तुमची बॅग वगैरे घ्या आणि तुमची फ्लाईट पकडा.
ओके यार, जातो मी, नाही थांबणार तुझ्या रूमवर, जातो मी.
हो नाही तसं नाही, तुमची फ्लाईट चुकली नाही पाहिजे ना म्हणून म्हणते, जा.
हा, बरं चल ठीक आहे, जातो, bye, good night.
हो good night, bye.
Bye, good night.
अजून परत आले का तुम्ही? बाय. हो ना बाय म्हणते ना मी पण, बाय, गुड नाईट. हो हो जा. हो
हां चल जातो, बाय.
हो बाय, शंभर वेळा. हो बाय, आता परत नका येऊ, बाय, हॅपी जर्नी.
हो बाय बाय बाय, चल येतो, बाय.
<laughs> कल्याणी काय ग, हा यांचा जीवच नव्हता जायचा, हा यांना वाटलं की जाऊ की नाही जाऊ. काय ग तू किती त्यांना वेड केलंस ग, काय आहे तुझ्यामध्ये तर? काय केलं साधना म्या मी आता काही नाही केलं, तेच तसे होते. हम्म, चल असू दे, गेले ना ते, आता तू तुझ्या अभ्यासावर लक्ष ठेव. हं? आता त्यांना विसरून जा. हो तेच करतो आता मी, आता गेला ना तो, आता विसरली मी, आता माझा अभ्यास आणि मी बस.
गौरी गौरी तू झोपलीच नाही काय? मी म्हटलं झोपली असन.
कायले झोपू मी? मी ना झोपत, तुम्हीच झोपा. मी कायले झोपू? उद्या तर माझ्या दुःखाचा दिवस आहे, उद्या तर मला लढा लागते दिवसभर, मग आता मी झोपतच नाही, मग झोपत नाही, मग माझ्या आपोआपच डोळे लाल होईन झोपीनं, आणि मग आपोआपच पाणी गळून डोळ्यातून, मग मला लढच येईन.
गौरी यार पाय,
दूर राहा तुम्ही, माझ्याजवळ येऊच नका, माझा वाढदिवस आहे म्हणतो तर तुम्ही दुःखी झाले, जा तिकडे, मी बोलतच नाही तुमच्यासोबत.
अरे यार गौरी तू समज ना, आमच्या प्रेमाले समज ना तू. आम्ही तुझ्यावर लय प्रेम करतो गौरी, लय प्रेम करतो आम्ही तुझ्यावर. हा आई किती प्रेम करते तुझ्यावर, हा म्हणून आईले असं वाटते का तुझ्या जीवनाचा एक वर्ष कमी झालो बा, म्हणून आई दुःखी झाली. बस मला तसंच वाटते.
असं तुम्ही दुःखी झाले आणि मग माई मायाईनं कसं मस्त फोन केला मला आणि शुभेच्छा दिल्या मला वाढदिवसाच्या. माई किती खुश झाली, माई म्हणून खुश झाली का मी आजच्या दिवशी उद्याच्या उद्या उद्या मी जन्मली होती, मस्त जन्मली होती, मग माई आई उद्या खूप खुश झाली होती मी जन्मली होती म्हणून, म्हणून म्हणून माई आई दिवस साजरा करते का बाई मी जन्माचा दिवस. मग माझ्या आईच्या आयुष्यात आली होती मी, तुम्हाला काय जा तिकडे, तुम्ही कायलेच खुश व्हा मा वाढदिवसाले म्हणतो तुम्ही नाराज झाले, म्हणून तो तुमची आई बी नाराज झाली.
तसं नाही यार गौरी, तसं नाही आहे.
मग कसं आहे तर तसं नाही तर.
तू जागून काऊन राहिली, झोपली काऊन नाही? आराध्या कुठे आहे? हं?
आराध्या आईच्या रूम मध्ये आहे, तिथं झोपतो म्हणते आईच्या रूम मध्ये.
तेव्हा चांगला आहे मग तो.
काय चांगलं आहे?
नाही काही नाही काही नाही, झोप ना तू बी.
मग उद्या सकाळी लवकर उठजो.
कायच्यासाठी उठू मी लवकर? मी नाही झोपत. मला वाटलं का तुम्ही बारा वाजता मला विश करान हॅपी बर्थडे सगळ्यात पहिले बारा वाजता, पण तर काही नाही. तुम्हाला तर दुःख झालं. तुम्ही कायले मला हॅपी बर्थडे म्हणा ना आता, तुम्ही कायले हॅपी म्हणा, सॅड तरी म्हणा, दुःखी बर्थडे म्हणा, दुःखी बर्थडे, माया दुःखी बर्थडे.
गौरी गौरी पा- दुःखी नको होऊ, दुःखी नको होऊ. तुला केक पाहिजे काय तर तुला केक आणून देतो उद्या, मस्त मोठा पाच किलोचा केक आणतो उद्या तुझ्यासाठी. खाजो दिवसभर खात बसजो हं? पण ते मोमबत्ते बुजवजो नको बा. हो.
नाही बुजवणार. मग केक बी नाही पाहिजे मला, काहीच नाही पाहिजे. जा तुम्ही, काहीच नाही पाहिजे मला, जा तुम्ही. तुम्ही बी त्या सोफ्यावर झोपा जा. जा तुम्ही, असेच हसून देता मला. <laughs> जा तुम्ही तिकडे.
हसली माई गौरी, हसली माई गौरी, अशीच हसत राय, अशीच हसत राय तू जीवनात. हसली माई गौरी, अशीच हसत राय हा जीवनात, अशीच हसत राय तू.